नमस्कार शेतकरी मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता हा PM किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर वितरित केला जाण्याची 100% शक्यता वर्तवली जात आहे. याचे कारण म्हणजे 30 सप्टेंबर 2024 रोजी शासनाने एक शासन निर्णय निर्गमित करून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी रुपये 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता वितरित करण्यासाठी व ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे काही मागील पेंडिंग हप्ते राहिलेले आहेत, हे हप्ते देखील वितरित करण्यासाठी शासनाने हा 2254 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता हा नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर वाशिम पोहरादेवी येथून 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित केला जाण्याची 100% शक्यता आहे. मित्रो, ही महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.